दिनांक बारा बारा चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता सुमारास वायफळे तासगाव येथे जुन्या वादाच्या कारणावरून विशाल फाळके, मूळ राहणार वायफळे तासगाव, सध्या राहणार पुणे, याने त्याच्या पाच ते सहा साथीदारांनी चाकू व कोयत्याच्या साहाय्याने रोहित उर्फ ओंकार फाळके, राहणार वायफळे याचा खून करून इतर पाच लोकांना जखमी केलं असल्याबाबत तासगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यातील जखमींवर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू असून त्यांची प्रकृती सध्या ठीक आहे. घटनेच्या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, माननीय S D P O Sachin Thorbole, L C B P I Satish Shinde, P I Somnath Wagh यांनी भेट दिली असून वरिष्ठांनी गुन्हे तपास व आरोपी शोध घेण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. मुख्य आरोपी हा बरेच वर्षापासून पुणे येथे राहण्यास असून रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याच्या तपासासाठी विविध पथके तयार करण्यात आली असून ते आरोपीच्या मागावर आहेत. वायफळे गावात शांतता असून योग्य बंदोबस्त ठेवला असून परिस्थिती नियंत्रणात आहे.